पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील ओझेवाडी तसेच मंगळवेढा तालुक्यातील मुडवी परिसरात भीमा नदी व मान नदी पात्रातून वाळू चोरी करून त्याची विक्री करून आकाश उर्फ भैया संजय रोकडे राहणार मुडवी हा दहशत माजवीत असल्याची बाब पोलिसांच्या निदर्शनास आली होती. त्याच्या कृत्यामुळे पंढरपूर तालुका व मंगळवेढा शहराचे आसपासचे परिसरातील सार्वजनिक लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात दमदाटी करणं, भीतीचं वातावरण तयार करण्यात आल्यानं सर्वसामान्य लोकांना त्रासदायक झालं होतं. आकाश उर्फ भैया संजय रोकडे यानं पंढरपूर तालुका व शहराचे आसपासच्या परिसरात दहशतीचं कृत्य करून वाळू तस्कर म्हणून स्वतःला सिद्ध केलं होतं. सदर आरोपी याच्या विरुद्ध पंढरपूर तालुका मंगळवेढा पोलीस ठाणे अंतर्गत एकूण सहा गुन्हे दाखल असून त्यामध्ये सरकारी कामात अडथळा करणं, चोरी करणं, वाळू तस्करी करणं व सर्वसामान्य लोकांमध्ये दहशत निर्माण करणं असे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होते. सदर आरोपी विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करणं व त्याच्या कृत्यांना आळा घालणं अत्यंत आवश्यक असल्यानं आकाश उर्फ भैया संजय रोकडे वयवर्ष सव्वीस वर्ष राहणार मुडवी तालुका मंगळवेढा यास एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी यांनी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सोलापूर यांच्याकडे पाठवला होता. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी साहेब सोलापूर यांनी एम पी डी ए कायद्यातील तरतुदीनुसार आरोपी नावे आकाश उर्फ भैया संजय रोकडे वयवर्ष सव्वीस वर्ष राहणार मुडवी तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध स्थानबद्धतेचा आदेश केल्याप्रमाणे आरोपी यास ताब्यात घेऊन एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करून त्या चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री ताब्यात घेऊन अटक करून दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री येरवडा कारागृह पुणे येथे स्थानबद्ध करण्याकामी रवा रवाना करण्यात आल्याची माहिती पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक तय्यब मुजावर यांनी दिली. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, विक्रम वडणे, दत्तात्रय तोंडले, सहाय्यक फौजदार Vijaykumar Gaikwad, police head constable Anis Shaikh, स्थानिक गुन्हे शाखा हेड कॉन्स्टेबल मंगेश रोकडे, दीपक भोसले, सागर गवळी, जय गुडाळ, त्याचबरोबर चालक हासेन नदाफ, चालक घाडगे विजयकुमार आवटी, सायबर सेलचे पोलीस हवालदार रतन जाधव, वसंत कांबळे यांच्या पथकानं केली आहे.